बोला की व्हायचं.
हम्म, दाजीला आता काय सोयरी करायची होती दाजी बरोबर
मिठाच्या पाण्यानं फक्त शेकणे.
मेवणं मेवणं बोलताय जरा वेगळं वाटतं ना बोलताना.
आमची पोरं डायरेक्ट दाजीच्या पोरी पट्ट्या होत्या नाही तर सोयरी केली असती
काय काय दादा?
दोन्ही काय
झालं आपलं थंडी वाटली.
थंडी वाढली हं.
ठरवा ते तेवढं मग.
ना ती काय ते आहे ते तू म्हणला की त्याला
हा. आदल्या दिवशी आपण देवळात घेतलं.
हा, आपलं
हो तिथं लय लग्न होते आहे ना?
हो लग्न होतं
रेवडीकर अण्णाच्या इथं.
तेव्हा म्हणलं
ते काय ते रजिस्टर आहे मग
होय.
म्हणूनच नाही तर इथं घ्यायचं होतं.
रजिस्टर
इथं
कोणाचं लग्न?
ते पावती देत असतील ना रजिस्टरचं
बाचीच.
पाहतो.
तुमच्या वाचीच होय.
हो मेवणी मेवणीची.
म्हणजे बहिणीची पुरगी. मेवण्याची.
आता इट्टलला सांगितलंय आचार्याचं बोल्यानंच.
त्याला मग हेच हां हां
म्हणलं जिलबीचं तेवढं अं, बापूंना सांगितलं म्हणजे ठरवा म्हटली. त्याला ठरवा तुम्ही.
बरोबर
आपल्याला तीस की तर मग ठरावलं गेलं की पैसे आपण त्याला ॲडव्हान्स देऊ. ते माणसाचं जेवण बनवायचं.
हा.
येऊत न येऊ.
तिथंच हा किती तारखेला लग्न आहे?
हा. तीस.
तीस नोव्हेंबर
आता तीस नोव्हेंबरला.
हा.
तीस नोव्हेंबर सुरभीला एक हे लग्न त्या माऊलीचं
लग्न सराय तर लय लवकर सुरू झाले.
त्या
तुळशीच्या लग्ना आधीपासूनच लग्न सुरू व्हायले.
राजूच्या पोरीचं लग्न आहे ना बावधनचा तो ठोंबऱ्याचा ह्याचा
कोणाचं?
ही काय?
शंकरदादाचा भाचा
हां हां.
ही एकची लग्न आहे.
ते काय माहिती किती ते हे
दिवसभर मोकळं आहे की बरं ते
हो एकची लग्न आहे.
अहो मोकळं कुठलं
दोन असतील
ही कोण पण लग्न ठरवल्याचं पावत ही काढ तारीख काढली ना ती
राहतंय तेव्हा माणूस दिवसभर.
हं.
पावती अजून माझ्यापाशी
पत्रिका छापल्या
पण छापायचे तेच अजून छापल्या नाही ते. काय करताय? बामणाकडून आणलेलं. बर आता एक काम करायचं. पालत झोपायचं.
पोटावर.
पोट थांबा मग तुम्ही कसं झोपताय तसं?
गाठ बांधाय पाहिजे होती म्हणजे जमलं असतं
नाही बाजू
सगळी लूज व्हायचं नाही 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 बा लूज होऊ नाही असं म्हणतोय
तुम्हाला जमतं?
नाही.
हां हां.
हा
हं.
ठेवा पाय.
सफाई पाय ठेवा हा
ठेवा तुम्ही. आणि हात
खाली पालता पाडा.
हात टाका हात टाका खाली
हात हात खाली टेका.
आणि तिथं सोडायचं अंग
पालता पाडा पाय.
अंग समजटीला सोडायचं.
हा
अं, हे करा. हात खाली सोडा तुम्ही.
सोडलं की
इकडं इकडं
मोकळा खाली माग सोडा हात खाली.
हा,
इकडं.
हा.
तसं.
आणि अंग पाय समज ढिलं सोडायचं.
हा
एकदम रिलॅक्स हा.
हा
काही करू नका. सोडा दिलं.
सोडलं
सोडा दिलं
दिलं सोडलं की
नाही अजून
दाबून धरू नका एकदम रिलॅक्स व्हा.
अयो.
द्या सोडून. हा.
उठा
झालं पाय आता.
उठा
काय झालं?
आवाज आला की
काहीच नाही झालं
आवाज आला की पण तुम्हाला काय वाटलं का?
काय नाही झालं
मग मी तेच सांगते तुम्ही तुम्हाला असं दाखवता की लय दुखल.
आवाज आला की आम्हाला आवाज आला की फाट दिशेने आवाज आला की शिरा मोकळ्या झाल्या म्हणजे संपला विषय.
आम्हाला त्याचा खडदिशीने आवाज आला की. हा. मी त्यांना कालच सांगत होते.
नाही आवाज आला पण असं दु- त्यावेळेस दुखलं नाही हात लावला की दुखतंय तिथं जास्त.
नाही ते आता
उठा आणि आपटा जोरात फरशीव आपटा मुंगे येते रे येऊ द्या मुंगे आल्या तर
जोरात हा.
नाही काय व्हायचं एवढं हे केलं म्हणजे काय
आपटा खाली.
काय नाही
त्या पंजावर हे होतवाय जरा
संध्याकाळी फक्त काय करा
थोडस ह्या पाय बरं पाय वजन द्या तिकडं बराबर.
मिठाच्या पाण्यानं वाय गरम पाण्यानं शेकायचं
मिठाच्या पाण्यानं झोपताना शेकायचं बाकी काही करू नका
सोसायचं
मिठाच्या पाण्याने शेकायचं
शेकायचं
हा पार्लरमध्ये टप आणते तो.
त्यात बसायचं
बसायचं नाही त्यात पाय सोडायचा.
सोडा
झोपायचं कशाला? वाजलं पण ते बघा.
निघाला शिराच मोकळे झाले किती तेव्हा असे शिरा दिसायच पाहिजेत ना तेवढं
ही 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 दुखत
हा ते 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 तेवढं
दुखणारच आता तेवढं तुम्ही मिठाच्या पाण्यानं फक्त शेका एक दोन दिवस
ते थोडस
ही वडलं बाई धरूनच असं
मग
हा ते हिथून हिथून वडलं. हे असं दाबून धरलं खाली
हे सगळं बाद गेलं पाचशे पाय
हा
आणि हे ओढून धरलं.
ठेवलं हा आणि हिता हात दिला की हेच काम मारला
त्यात दोन्ही पाय ठेवले त्याच्यावर
हा.
दिलं अंग सोडलं कळतं बाई
मग
ते आता ताटफाना नाही करा का तुम्ही
हा
समज करत की
अहो हे असं
ह्याच्यावर ताटफाना करा
या
दाबून धरलेलं आणि रिलॅक्स सोडलं तर ते रे कळतेच की.
की मोकळं हे करतंय का नाही असं का नाही.
हा. झालं ना?
तेवढं तेवढं दुखणारच
थोडस पा पाच दहा मिनिटं दुखल दुखू द्या.
पण प- त्याच्यावर बाहेर टेका
नंतर नंतर ना आज अख्खा दिवस थोडंसं वाटेल तुम्हाला. संध्याकाळी रिलॅक्स झालं का नाही की दुखायचं बंद होऊन जाईल.
नाही नाही बाहेर त्याच्यावर द्यायचं काय नाही होत हा दुखलं तरी त्याच्यावर बाहेर द्यायचं
द्यायचा ना झाला झाला.
होईल तर होईल.
नाही होणार एक अर्ध्या तासानं तुम्हाला कळेल.
जरी वाय संध्याकाळपर्यंत थोडीशी कुणकुणी राहील नंतर सगळं बंद होऊन जातं.